नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महानिर्वाण दिनासाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. होता सिंहासारखा आमचा बाबा, होता सिंहासारखा आमचा बाबा, नव्हती त्याला कोणाची भीती. होऊन गेले वर्ष जरीही किती, होऊन गेले वर्ष जरीही किती, आजही बोलावते आम्हाला ती चैतन्यभूमीची माती, आजही बोलावते आम्हाला ती चैतन्यभूमीची माती. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सहा डिसेंबर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्त आपण इथे जमलेलो आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील मऊ या गावी झाला होता. लहानपणापासूनच त्यांना अस्पृश्यतेचे चटके सोसावे लागले होते, परंतु त्यांना ते न घाबरता पुढे गेले. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकासाठी मोलाचे कार्य केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे पंडित, दलितांचे कैवारी आणि ज्ञानाचा अथांग सागर असणारे महामानव क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. म्हणूनच सहा डिसेंबर हा दिवस जगामध्ये सर्वत्र महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. सहा डिसेंबर या दिवशी बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैतन्यभूमीवर येतात व तेथे असलेल्या बाबासाहेबांच्या अस्थींना नमन करतात व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निधनापूर्वी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोधिसत्व होते. ते बौद्ध धर्माचे तत्वज्ञ होते. ते बौद्ध धर्मगुरू होते. म्हणूनच त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरण्यात येतो. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की अंधार दाटला फार, अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजे. नव्या या युगात, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला, जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.